हो का? तर कर्ब हा जो वाढते याचं मूळ कारण कोणतं आहे?
आपण हे जे मुळं देऊन राहिलो जमिनीला ह्या मुळापासून आपल्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब कर्ब आणि याचे तुम्ही समजा वरून किती कचरा टाकला तर तो त्याच्यापासून मिळणारा कर्ब हा तुम्हाला पंधरा दिवस एक महिना.
हो. सेंद्रिय. हो. हो. एक महिना.
पण ह्या तुम्हाला जोपर्यंत याच्या मुळे तिथं सडत आहे तोपर्यंत कंटिन्यू भेटत राहील.
सडत आहे.
पण हे ज्वारीच्या बाबतीत झालं
हो.
हो बिलकुल जित कोणतंही पीक घ्या.
पराठीच्या बाबतीत असं
कोणत्याही मुळ्या.
कोणत्याही मुळे आता तुम्ही
या याच्यामुळे सडत राहते जी आता
हो.
हो
याच्या मुळे मी
आपण ग्लायसेल
हो
तुम्हाला आता विहिरीवर नाही जात का?
मारल्यानंतर.
तेव्हा दाखवतो.
हो
चार फुटाच्या वरती मुळी आहे याची आपल्या पाहिजे आता ते सूक्ष्मवाली.
हो.
हो हो
बारीक बारीक राहते ना तर तुम्हाला आता मोजून दाखवतो मी.
बारीकवाली. हो हो.
कारण आता अनाशी आपण तिथं गड्डा केलेला आहे तर ते मुळी तुम्हाला तिथे मोजून दाखवतो.
हो हो. हो.
मी लक्षात येतो नाही तर आपली वाढते का?
हो.
नाही
हा बरं बेड तुम्ही दरवर्षीच करता.
हा.
हो.
फक्त प्रॉब्लेम एक आहे का मी म- फरवरी महिन्यात ट्रॅक्टर लावून पुन्हा
हा.
पुन्हा
सीधे करतो
सीधे करून टाकतो. म्हणजे तुम्ही जो एका सहा महिन्याचा कर्ब जमवलेला आहे
ते
तो वाया गेला
वाया गेला.
मे मे मध्ये आणि नांगरटी सगळ्यात मोठा आपल्याला नुकसान आहे.
हो. हो. हो.
नुकसान हा
आता महापाई ट्रॅक्टरचा माझ धंदा आहे तरी पण मी प्रचार करतो का करू नका.
हो. हो नाही बरोबर.
आणि कसं आहे मार्केट आपल्या हातात नाही.
नाही नाही नाही.
आज तुमचा सात हजार ब- जरी भाव असेल उद्या लागणार याची गॅरंटी आहे का?
हो. नाही नाही नाही.
खर्च तुमचा तेवढाच आहे पन्नास हजार.
हो हो
हो हो.
माझा खर्च दहा हजार आहे.
खर्च हो.
मग खर्च कमी केला तर उरणारे चार.
हो
चाळीस हजार उरले ना.
आणि जो उन्हाळ्यात तुम्ही ट्रॅक्टरचा खर्च करणार ह्या पावसाळ्यात लावा ना.
हो.
हा.
खतावर लावा.
खताचीही गरज नाही जास्त हे केलं तर.
बरं बरं याला आपण ज्यावेळेस तुम्ही ग्लायसेल वगैरे मारता
खताची नाहीच म्हणते ना.
हो.
आणि समजा खत टाकायचं आहे तर खत केव्हा टाकता तुम्ही मग?
हम्म. मी खत कसं आता सुरुवातीला मी तुमच्यासारखी शेती करू बेसल डोस पंधरा दिवसानं वीस दिवसानं असे करू.
हो. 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 हो.
आता मी साठ ते पासष्ट दिवशी एकच डोस देतो पहिला आणि शेवटचा. जेव्हा माझी पराठी फ्लॅशवर राहते तेव्हाच.
हो का? तेव्हाच. हां.
मला डबलची गरज पडत नाही. कारण जोपर्यंत ते पीक आपल्याला काही मागत नाही तोपर्यंत त्याला काही द्या बेसल डोस न का होऊन राहिलं?
हां. नाही. बरोबर आहे. हो.
पराठीची वाढ दिसते हाईट येते.
त्यांचं तुमच्यासारखंच त्यांचंही म्हणणं आहे की जमिनीमध्ये एवढी ताकद आहे बा तीन साडेतीन फूट अं, झाड हे जमीन स्वतःच्याच भरोश्यावर वाढवते.
पालन पोषण करताना जेव्हा तिले फळधारणा होते समजा त्या टायमाला तिले खरं अन्नाची गरज आहे.
हो. हो हो. गरज आहे. हो.
आता दोन वर्ष जाऊ दे मला त्याचीही गरज नाही कारण हिच्यातच तेवढं तयार आहे.
हिच्यात खूप झालेलं आहे. हो.
पण आता सुरुवात पहिल्या वर्षीची कशी करायची म्हणजे आता बेड टाकले
आता आम्ही वाईट करून टाकलेली
हो हो.
आम्ही आता टाकल्या वाया करून
आहे आता.
हो.
आता बेड फाडाचा विचार आहे
हो.
हो.
तर बेड टाकत आहोत
हम्म.
हो.
तर मग या वर्षी बेड टाकले तर मग रासायनिक वगैरे द्यायचं नाही का कसं
हं.
द्यायचं ना. पहिल्या
द्या
पहिल्या वर्षी देऊ.
वर्षी तुम्हाला तुमच्या पद्धतीनेच करायचं.
हो.
करायचं
पहिल्या वर्षी तुमचं कसं सगळे खर्च होऊन जाईल.
हो
हो हो.
फक्त दोन खर्च पहिल्याच वर्षी वाचत.
हो.
हो.
बैल आणि निंदणाचं मजूर.
निंदणाचं मजूर.
ते नाही सांगायचं
ते पहिल्याच वर्षी वाचले.
पहिल्याच वर्षी वर.
हो हो
तिसऱ्या वर्षी तुमच्या तीनही वाचल्या.
हो.
जेवढे पैसे आपले वाचवता येईल.
हो.
आणि सगळ्यात मोठा फायदा म्हणजे जमीन सुपीक करून राहिलो.
हो हो हो.
हो.
पहिल्या वर्षी खत द्यायचं.
पहिल्या वर्षी खत द्या. प्रमाणा प्रमाणात कमी करायचं ना.
बरं.
एक सुईच कमी नाही करता येणार.
हे जे आता पद्धत आहे तुमची आता केळी वगैरे जर लावायची असली तर त्याला हीच पद्धत का मग?
हो हो. टोटल पिकाला टोटल कोणते पीक फळबाग घ्या पी केळी घ्या काही घ्या.
हो का? हो. हो.
फक्त आपल्याला नियोजन केव्हा करायचं आहे?
हो.
जेव्हा सुरुवात आली आपण ती समजा आता तुम्ही बेड केली चार फुटावर आणि दुसऱ्या वर्षी तुमच्या मनात आलं का आता केळी लावायची आहे तर केळीला अंतर पाहिजे पाच फूट मग आजच त्या प्लॅनिंगनं आपल्याला बेड करायची मी प्रत्येक येणाऱ्याला सांगतो का समोर आता तर विचारलं समोरचे पीक कोणते आहे त्यानं जर म्हटलं का मला नुसतीच पराठी कापूस आहे तर मग चार वर ठीक आहे पण तुम्हाला केळी लावायची आहे, पाच तर त्यामुळे तुमचं नियोजन हे सुरुवातीलाच व्यवस्थित असलं पाहिजे कारण दोन वर्ष तीन वर्षांनी जर तुम्ही हे बेड फोडतो म्हणून तर तीन वर्षांनी तुम्ही केलेली मेहनत वाया जाते.
हो. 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 बेड करायचे. हो. कोणती आहे? हो हो. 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 पाच लागेल हो. हो. हो नाही नाही. वाया वाया.
वाया हा सगळ्यात मोठा
असं.
नंतर आपल्याला बेड जर चढवायची आहे तर इथून आता नांगर हे ट्रॅक्टर चालवायचा आणि बेड बरोबर चढून घ्यायचे.
हो काही तेवढं गरज नाही आपल्याला आता यंत्र शेती डायरेक्ट माती.